हाय, हॅलो, नमस्कार. अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बहिणीने नवीनच घर बांधलं होतं, म्हणून आम्ही पूजेसाठी गेलो होतो. पूजा उद्या होती, पण आम्ही संध्याकाळीच मुक्कामी गेलो होतो आदल्या दिवशी पूजेच्या. खूप छान तयारी केलेली बघा त्यांनी. मंडप वगैरे तर खूपच छान घातला होता आणि सोबत घरामध्ये सुद्धा डेकोरेशनचं काम चालू होतं. म्हणजे घर घर डेकोरेशन बरं का, बाहेर कमान आणि आतमध्ये सुद्धा बलून लावायचे होते, त्यासाठीची ही तयारी होती. आणि ही ऑर्डर सगळी माझ्या भावालाच दिली होती. म्हणजे बर्थडे पार्टी असो किंवा डोहाळे जेवण असो किंवा असे पूजा वगैरे असे छोटे मोठे फंक्शन असतात ना, त्याचे सगळे ऑर्डर तो घेतो आणि खूप छान डेकोरेशन करतात बघा ते. आणि मग काही पाहुणेसुद्धा आले होते बरेच, म्हणजे बहिणीच्या नंदा वगैरे आल्या होत्या. आणि मग संध्याकाळी आम्ही सगळेजण नवीन घरीच आलो होतो झोपण्यासाठी. म्हणजे ते अगोदर दुसऱ्या घरी शिफ्ट झालेत, तिकडे आम्ही जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी नवीन घरी आलो होतो. सगळी तयारी त्यांनी, म्हणजे घर सगळं ओकेच झालेलं आहे, सगळ्या वस्तू वगैरे सगळं तयार होतं. तर आम्ही मुक्कामी सगळेजण इकडेच आलो होतो. भरपूर पाहुणे आले होते पूजेसाठी सुद्धा आणि मम्मी वगैरे आल्याच होत्या, पण दुसऱ्या दिवशी बाकीचे काही पाहुणे येणार होते. आणि दाजींनी ना हडपसरवरून येताना खूप छान राधाकृष्णाची मूर्ती आणली होती, कारण की त्यांच्या घरामध्ये ना म्हणजे चक्रधर स्वामींचे सगळे देव आहेत, कृष्णाचे सगळे देव आहेत, म्हणून त्यांनी छान अशी कृष्णाची मूर्ती आणली होती. खूप आकर्षक होती. आणि आपल्याला वाटतं की प्रत्येक गोष्ट सोपी असते, तसं काही नसतं. प्रत्येक गोष्टीला वेळ आणि तेवढा टाईमसुद्धा म्हणजे द्यावा लागतो, कष्ट असतातच. तर बराच वेळ बघा हे डेकोरेशनचं चालू होतं त्यांचं काम. आपण नंतर लावायला खूप सोपं जात होतं, खूप स्पीड होतं बघा त्यांना. खूप छान डेकोरेशन केलं त्याच्यानंतर. आणि आम्ही सगळ्या बहिणी वगैरे छानपैकी जेवण झाल्यानंतर तिथेच गप्पा मारत बसलो होतो. आणि उद्या पूजा होती, तर बराच वेळ संध्याकाळी बघा पूजेची तयारी चालू होती हळूहळू बहिणीची वगैरे, त्यांची पळापळी चालूच होती. कारण की घरामध्ये कसं असतं, एखादा कार्यक्रम असला की आपल्याला छान वाटतं, त्या उत्साहाने आपण कामसुद्धा करत असतो. आणि हे नवीन घर म्हणजे त्यांचं स्वप्नच होतं, त्यामुळे त्यांची खूप जोराची तयारी चालू होती. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सगळेजणच लवकर उठलो होतो. आणि तोपर्यंत बघा भावाने सगळं सुंदर असं डेकोरेशन करून तो घरी गेला होता आणि दुसऱ्या दिवशी येणार होता पुन्हा, कारण की त्याला बाकीचे म्हणजे ऑर्डर वगैरे असतात, त्यामुळे तो काही जास्त राहत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी बघा बहिणी खूप सुंदर अशी रांगोळी काढत होत्या बघा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण आंघोळ वगैरे करून नवीन घरी आलो. आणि बघा कमान तर खूपच सुंदर केली आहे फुलांची, म्हणजे बलूनची केलेली आहे, खूप छान दिसत होतं ते आकर्षक. आणि मग नंतर आम्ही सगळेजण आंघोळ वगैरे करून नवीन घरी आलो आणि मग नाश्ता वगैरे केला होता. म्हणजे आचार्यानेच पोहे वगैरे केले होते, सगळ्यांनी पोटभर असा नाश्ता केला. आणि तोपर्यंत रांगोळीसुद्धा बघा काढून झाली होती मुलींची.
आणि मग वरती गेलो, पूजेची तयारी चालूच होती बहिणीची. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा असतो. म्हणजे आपल्या इकडे ना काही असं फंक्शन असेल तर सवाष्णी बसवतातच बघा. म्हणजे पूजा वगैरे असेल देवाचं काही तर सवाष्णी बसवावं लागतं, त्यासाठी थोडी का होईना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवावंच लागतो. तर बाकीच्यांचं चाललं होतं आवरायचं, तोपर्यंत मी इकडे आले होते आणि घराचं शूट घेतलं. म्हटलं तुमच्यासाठी खास घ्यावं आणि घर दाखवावं. खूप छान घर बांधले, म्हणजे खाली पार्किंग केले त्यांनी आणि मधला जो फ्लोअर आहे तिथे स्वतःला राहण्यासाठी केलं आणि वरती जे आहे ना ते रेंटने देण्यासाठी केलं आहे. 1 RK मध्ये काढलेलं आहे बघा. खूप छान केलेलं आहे, घर बांधलेलं आहे. हे त्यांचं ड्रीम होतं आणि त्यांनी ते कंप्लीट केलं काही दिवसांमध्येच बघा. आणि दुसरीकडे मग आचार्य वगैरे आले होते, त्यांनी सध्या स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आणि त्यांचे जे कृष्णाचे देव असतात ना, त्यांचे गुरुसुद्धा आले होते. त्यांनी सत्यनारायणची पूजा मांडली आणि मग नंतर ती काही वेळातच ती पूजासुद्धा चालू झाली होती. म्हणजे आपल्याकडे कसे आपण ब्राह्मण काका बोलवतो, तर तसं त्यांच्याकडे जे चक्रधर स्वामींचे गुरु असतात, मठ असतो देवाचा वगैरे, तर तिथले गुरु येतात आणि तेच पूजा मांडतात वगैरे. आणि तेच म्हणजे सगळे मंत्र वगैरे जे काही असतात ना पूजा करतानाचे सत्यनारायणचे, ते सगळे तेच करतात. आणि इथे बहिणी रांगोळी काढत होत्या, तर इथे मध्येच कृष्णाची लुडबुड चालू होती. आणि तोपर्यंत बघा इकडे बहिणीने सगळं घर क्लीन केलं होतं आणि खूप छान आहे. म्हणजे रोडच्या कडेलाच घर असल्यामुळे ना गॅलरीमध्ये आलं ना की सगळा बाहेरचा व्ह्यू दिसतो, खूप छान वाटतं. म्हणजे संध्याकाळच्या वेळी वगैरे बसायला इथे इव्हिनिंगला. आणि बघा सगळा रोड दिसतोय हा, खूपच भारी होता. आणि खाली त्यांनी म्हणजे शॉपसाठी गाळे काढलेले आहेत, तर ते सुद्धा म्हणजे रोडच्या कडेला असल्यामुळे म्हणजे चांगलं वाटतं. म्हणजे काही बिझनेस वगैरे टाकायचा असेल तर चांगलंच आहे. आणि मग काही वेळानंतर बघा त्यांचे गुरु आले होते ते जे. आणि इथे बघा चिमुकली कशी मध्ये मध्ये करत होती व्हिडिओमध्ये, तिला भारी वाटत होतं. तिला वाटायचं की मी तिच्या फोटोच काढते, मी तिचा फोटो काढते असं वाटायचं तिला, म्हणून ती नुसती स्माईल द्यायची आणि मोबाईलकडे बघत बसायची. आणि इथे मग ते त्यांनी पूजा मांडायला चालू केली होती तयारी. आणि बहिणीच्या सासूबाई सगळेजण म्हणजे सगळ्या वस्तू वगैरे देत होत्या हाताखाली. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी पूजा मांडली आणि मग लगेचच पूजेला म्हणजे सुरुवातच झाली होती. बराच वेळ म्हणजे आपल्यासारखीच पूजा असते, फक्त चक्रधर स्वामींचे जे काही श्लोक वगैरे मंत्र वगैरे असतात ना ते असतात, त्यांच्या कथा वाचल्या जातात, अशा पद्धतीने म्हणजे त्यांची पूजा असते. पुढे तुम्हाला याचा व्हिडिओ बघायला मिळेलच, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच म्हणजे हा व्लॉग कंटिन्यू करा. आणि मग पूजा झाली तोपर्यंत दाजी आणि बहिणीने सगळं आवरलं होतं ऑलमोस्ट. आणि रांगोळी तर बघा खूपच सुंदर काढली. म्हणजे जे घर असतं घरासाठी काय काय लागतं ते सगळं त्यांनी म्हणजे शब्दांमध्ये मांडलं होतं, तर ते खूपच आकर्षक वाटत होतं. खूप सुंदर रांगोळी काढली होती दोघींनी मिळून. म्हणजे आपलं घर कसं पूर्ण होतं, स्वप्नपूर्ती किंवा आपुलकी, नाती, जिव्हाळा, प्रेम अशा सगळ्या गोष्टी मिळूनच म्हणजे आपलं घर पूर्ण होतं ना. आणि मग काही वेळातच पूजेला सुद्धा म्हणजे ते मंत्र वगैरे म्हणायला सुरुवात केली त्यांनी आणि पूजेला लगेचच सुरुवात झाली.
दोघेजण सत्यनारायणच्या पूजेला बसलेच होते आणि सोबत सासू सासरे सुद्धा बसले होते. आणि मग काही वेळातच सत्यनारायणची पूजा संपन्न झाली आणि त्याच्यानंतर मग भरपूर गेस्ट यायला लागले होते, पाहुणे वगैरे, म्हणजे मामा मामी मावशा वगैरे लवकर आले होते सकाळी काही जण, काही जण पूजा झाल्यानंतर आले. तर मग माईला हळदी कुंकू लावलं, ओटी वगैरे भरून कोण गिफ्ट देत होतं तर कोणी पोशाख वगैरे आणतच पूजेला माणसं, तर ते चालूच होतं एका साईडला. आणि मग त्यांचे जे गुरु असतात ना त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवला होता वेगळा, तर त्यांना पहिल्यांदा जेवायला वाढलं आणि मग नंतर आपल्या ज्या सवाष्णी असतात ना देवाच्या वगैरे त्या बसवल्या होत्या, त्यांनासुद्धा पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता वेगळाच आणि आचार्याने बनवलेला स्वयंपाकसुद्धा वेगळाच होता. जेवण तर खूपच छान होतं. आणि मग जे पाहुणे वगैरे येतात ते हळदी कुंकू लावून काय पोशाख वगैरे देतात. तर मावस बहिणी वगैरे आल्या होत्या, तर त्यांनीसुद्धा काही कोणी गिफ्ट आणले होते तर कोणी साडी वगैरे पोशाख वगैरे आणलं होतं. खूप छान छान गिफ्ट आले तिलासुद्धा. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवायला बसलोच होतो, पण त्या अगोदर ना तिने काही रिटर्न गिफ्ट आणले होते म्हणजे माहीने, तर ते सुद्धा दिले बहिणीने. रिटर्न गिफ्टमध्ये काहींना गिफ्ट आणले होते तर काहींना साड्या वगैरे आणल्या होत्या, ते सुद्धा दिले. आणि मग साधारणपणे हा सगळा कार्यक्रम होईपर्यंत ना 3-4 वाजले होते बघा. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं होतं, सगळ्यांनी मिळून नंतर जेवण केलं, खूप छान जेवण झालं होतं. आणि गावात तर भरपूर लोक आले होते, पाहुणे मंडळीसुद्धा खूपच आले होते. संध्याकाळी बराच वेळ म्हणजे गर्दी होती पूजेची. आणि त्यांची म्हणजे आत्या इथेच राहते, इथून काही अंतरावरच बहिणीच्या घरापासून. तर आम्ही संध्याकाळच्या वेळी तिकडे सुद्धा गेलो होतो, कारण की अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण भावनींच्या घरी येणं जाणं होतं, म्हणून मग म्हटलं जाता जाता जावं तिकडे. आणि मावशी वगैरे त्यांनी सुद्धा खूप छान छान गिफ्ट आणले होते बघा. आणि कृष्णाची जी मूर्ती आणली होती ना दाजींनी, तर त्याच्याकडे ना खूप सुंदर असं आकर्षक फुलांचं डेकोरेशन केलं होतं बहिणींनी मिळून. खूप भारी वाटत होतं. प्रत्येकजण आला की त्या मूर्तीकडेच बघत होता. आणि सोबत तिने कृष्णाच्या म्हणजे फ्रेमसुद्धा आहे ना, त्याचं स्केचसुद्धा खूप छान काढून आणलं होतं, पेंटिंग राधाकृष्णाचं खूप छान आकर्षक, म्हणजे ते आर्टिस्ट आहे त्यामुळे खूपच भारी त्यांनी स्केच काढलं होतं, पेंटिंग वगैरे करून आणलं होतं सगळं. आणि असा आजचा पूजेचा दिवस गेला बघा खूप छानपैकी. सगळे रिलेटिव्ज भेटले त्यामुळे भारी वाटलं. आणि चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.